या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सोलापूर शहराची समीकरण बदलू लागली आहे. आमदार सुभाष देशमुख समर्थक पण आपल्या खोळ्यात आमदार सुभाष देशमुख समर्थक पण आपल्या खोळ्याने अडचणीत आलेले माजी उपमहापौर राजेश काळे यांनी शनिवारी पहिल्यांदाच माने बँकेत जाऊन त्यांची थेट भेट घेऊन भाजप प्रवेश झाल्याबद्दल सत्कार केला. त्यांना आपल्याच कार्यालयात आव्हान भेट दिला. राजेश काळे यांचा प्रभाग चोवीस मधून अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित झाला असून दुसऱ्या प्रभागात अनुसूचित जाती सर्वसाधारण आरक्षण पडले आहे. सुभाष बापू राजेशवर नाराज असल्याने आता त्यांना तिकीटची अडचण येणार आहे, म्हणून काळे यांनी इतर नेत्यांच्या माध्यमातून फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे विधानसभा निवडणूक लढणारे बंजारा समाजातील युवा नेते तथा सोनिया फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड यांनीही दिलीप माने यांची भेट घेऊन सत्कार केला. भैया तसेच दिलीप मानेंचे समर्थक मानले जातात. लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपला सहकार्य केलं होतं. ते प्रभाग क्रमांक चोवीस मधून इच्छुक आहेत. सोबत राजेश काळे यांच्या पत्नी आणि इतर दोन उमेदवार घेऊन प्रभाग चोवीस लढण्याची युवराज राठोड यांची तयारी आहे. दिलीप माने भाजपमध्ये आल्याने विशेष करून शहर दक्षिणमध्ये शहर दक्षिणमध्ये राजकीय समीकरण बदल्याचे संकेत आहेत. त्यामुळे बापू गटात टेन्शन असून माने गटात सध्या तरी आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.